नमस्कार मित्रांनो, चैतन्य फूड ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, मी आता कोल्हापूरपासून थोडंसं लांब आलेलो आहे आणि बाजारभोगाजवळ एक कौरवाडी नावाचं गाव आहे. तिथं या Solapur च्या स्पेशल कडक भाकरी तयार होत आहेत आणि महिला बचत गटातर्फे या सगळे पदार्थ तयार होतात. त्याचबरोबर सांडगे पण आहेत, हळद आहे, सगळे पदार्थ या ठिकाणी अगदी गावरान पद्धतीने तयार होतात. चला तर मग बघूया, सगळी माहिती घेऊया. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर ताई आपल्या बरोबर आहे. काय नाव आहे आपलं ताई?
मनीषा ज्योतिराम कदम.
ओके, आणि आज काय करतोय आपण?
आता खुरड्या करणार मी.
बर, कशाचं पीठ आहे?
एक पावशेर पीठ घेतलंय. हे तांदळाचं पीठ आहे.
तांदळाचं पीठ आहे.
तांदूळ कुजवून भिजवून असं भिजत घातलेलं.
कुजवून म्हणजे काय केलेलं असतंय? भिजवायचा.
हा, 5 दिवस भिजवले.
किती दिवस? 5 दिवस. ओके, आणि
त्यानंतर वाळवून दळलंय.
ओके, हे किती घेणार तुम्ही आता?
हे आता पावशेर घेणार.
पाव किलो. हे तुम्ही स्वतःचे शेतातले तांदूळ वापरलेत?
शेतातलं वय.
हां.
ह्यात नुसतं मीठ घालायचं आहे.
किती पाणी घालायचं याच्यात?
एक तांब्या पाणी घालायचं पाव किलोला.
एक तांब्या पाणी. आणि सगळे चुलीवरच करता तुम्ही नेहमी?
हा, सगळ्या चुलीवरतीच.
कसं ओळखायचं हे झालेलं?
आता गाठी फोडून अशा पार असं पातळ करायचं असं.
पातळ झालं की झालंय म्हणून समजायचं.
हा, झालंय समजायचं.
ओके
त्यात मीठ टाकले आता.
ओके. उकळत्या पाण्यात ओतायचं हे आणि हलवत राहायचं.
ओतायचं. हा, हलवायचं, मग ते घट येते, मग नंतर गाळायचं.
हे पूर्ण उकळायचं का आता?
हा, आता घट येते ते, घट्ट येते.
घट्ट, हा, घट्ट होईपर्यंत करायचं.
हलविलं की नाही शिजते ते चांगलं चुलीमध्ये.
ओके, थांबवायचं.
शिजलं की मग गाळायचं. हा, असं.
ओके, झाकून थोडासा वाफ येऊ द्यायची त्याला.
उशीर ठेवायचं, वाफ द्यायची. हे गरम गरम की नाही गाळलं तरच हे होतंय, नाहीतर हे गार झालं की भीत नाही, असं होतंय.
हा, ओके, होत नाही. हां हां, हे झालं आता. आता गाळायला घ्यायचं.
हा, आता गाळाय घेणार आहे.
ओके, किती दिवस झालं वाळवायचं ह्याला?
वाळ 4-5 दिवस वाळवायला लागते चांगलं, तर त्याला पुन्हा तर भुरा येते, त्याला बुरशी खाली असं येते वल्ल राहिलं की.
4-5 दिवस वाळवायचं. बरोबर. उन्हात वाळत घालायचं.
होय.
आता पाव किलोला की नाही थोडंसं पाणी ठेवले.
ओके.
हांडी पापड करणार.
ओके, चला ह्यात टाकणार का पाण्यात?
हा, आता थोडंसं जिरं टाकणार, त्यानंतर खार पापड थोडासा टाकणार, मीठ नाही टाकायचं त्यात.
ओके.
आणि नंतर मग उकळी आली की पीठ सोडणार त्यात.
खाळ खाळ उकळू दे.
पीठ तांदळात, हा तांदळात, हा तेच आहे.
तांदळाचं सेमच मगासारखं.
हे तांदूळ की नाही 7 दिवस भिजवल्यात, त्यानंतर काढून वाळवून दळून आणल्यात.
ओके.
चमचा खाली किनवल्यानंतर असं लगेच हे होते, मळाय घ्यायचं असं
मळायचं,
ओके, गरम गरमच मळायचं काय ते?
गरम गरमच मळायचं.
गरम गरमच मळायचं. नाचण्याचं बी आम्ही असंच अंडी पापड करतो.
असं झाकण लावून ठेवा.
आता असं झाकण आता ठेवणार, आता वापरलं की घेणार, मळणार परत आणि लाटायला सुरुवात करणार.
धडधडीत
आता हे गोळे ठेवल्यात की नाही, हे आता असं जाम झाल्यात, आवळल्यात, असं जाड झाल्यात, हे शिजल्यात, म्हणजे चांगलंच झालंय पीठ आता.
हाताला तेल लावून करायचं काय?
जरासं तेल लाव.
ते डसते म्हणून.
असेच करायचे.
नाचणीचं बी आम्ही असंच केलंय. चार चौघी एक जागा बसतोय उठतोय, आपलं सगळं मजेत होतंय, एवढं काय कट्टा बिट्टाळा येत नाही करताना, असं काय नाही.
मजा येते तुम्हाला.
होय.
कोल्हापूरमध्ये आपण बाजार भोगाच्या इथं आलोय आणि या ठिकाणी Solapur च्या स्पेशल कडक भाकरी तयार होत आहेत. त्यांना भरपूर ऑर्डर्स अशा आलेल्या आहेत. त्यांच्याकडे आता रेडी ऑर्डरसाठी भाकऱ्या तयार आहेत. आपण आता ही भाकरी करतोय. कशाची करतोय आपण ही आता?
ही मक्याची.
मक्याची भाकरी करतोय.
हा, गरम पाणी घेतले आता आणि त्यात जरा हळद टाकायची
काय हा, गरम पाणी, हळद टाकायची.
आणि मीठ थोडं टाकायचं.
हा,
मीठ टाकायचं. हे आता असं मळायचं. गरम पाणी घेतले.
जस्ट आपण व्हिडिओ दाखवण्यासाठी एक भाकरी करतोय, पण यांच्याकडे मोठ्या क्वांटिटीमध्ये रोज तयार होत असतात भाकरी.
या नाचण्याचं पीठ आहे. हे नाचण्याच्या भाकरी.
ही मीठ जरा टाकले आता चवीला लागायसाठी.
ओके.
स्वतःच्या शेतात हे पिकलेलं आहे. आणि हे जे आजारी माणूस असते किंवा हे साखर हे असते तर ही भाकरी त्याला चांगली.
आपण ह्याच्यावर अशी तव्यावरती टाकणार, एकदम पातळ करायची.
एकदम पातळ करतात ना हे?
त्यानंतर लगेच स्वच्छ कापड घेऊन पांढऱ्या कापडाने असं लगेच पूर्ण पाणी हे होतंय त्यात, असं करायचं.
पूर्ण झाली की तीळ लावायची.
लावा.
ही मक्याची भाकरी तयार झाली आता. त्या नाचण्याच्या भाकरीला नाही लावायची तीळ.
फक्त मक्याला, फक्त मक्याला.
असं चुलीवर
झालेली नाचण्याची
ओके.
तयार झाली ही साल पापडी आहेत, ते आता तळतोय आम्ही.
ओके.
ही खुरुडी,
कुरोडी.
हा खुरुडी ही घरच्या तांदळाची आम्ही बनवली. हे अंडी पापड हे तांदळाचंच आहे, तर ह्यात खार जिरं हे करून आम्ही हातावर हे बनवले, लाटलंय. हे नाचण्याचं. ही वस्तू आजारी माणसानं खावावी.
हे पण तांदूळचंच आहे.
तांदळाचे फक्त कलर त्याच्यात.
हा तांदळाचंच हे बनवलंय, कलर टाक.
छान. तर शुभांगी मॅडम आपल्या बरोबर आहेत आणि त्यांनी जे प्रोडक्ट महिला बचत गटातर्फे केलेले आहेत ते सगळे इथे रेडी आहेत. तर त्यांनाच विचारूया की किती रुपयाला मिळतात आणि काय काय प्रोडक्ट्स आपल्याकडे आहेत आता.
ही तांदळाची भाकरी, ही मक्याची भाकरी, ही ज्वारीची भाकरी, ही बाजरीची भाकरी आणि ही नाचणीची भाकरी. ही आम्ही एक भाकरी 7 रुपयाला देतोय.
आणि त्यांच्याकडे भरपूर ऑर्डर सुद्धा आहेत आणि कोणाला पाहिजे असतील तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करा. त्याचबरोबर
ह्या सालपापडे आहेत, ह्या आम्ही 1 किलो 250 रुपयाला विकले आहेत. हे हंडी पापड आहेत, हे आम्ही 250 रुपयांनीच किलो विकले आहेत. हे नाचणीचे हंडी पापड आहेत, हे पण आम्ही 250 रुपयानेच किलो विकले. हे नाचणीचे खुरोडे आहेत, ह्या पण आम्ही 250 रुपयानेच किलो विकले.
तर पूर्ण महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा यांचे प्रोडक्ट गेलेले आहेत. गुजरातपर्यंत यांचे प्रोडक्ट पोहोचलेले आहेत, त्याच्या बाहेर पण गेलेले आहेत.
माझं नाव शुभांगी यशवंत खोत. माझा फोन नंबर 9545329484 या नंबरवर कॉन्टॅक्ट केला तरी चालेल. ऑर्डरीनुसार सगळं काही मिळेल.
कोल्हापूरपासनं गगनबावडा रोड आहे, त्या रोडवर बाजार भोगाव नावाचं एक गाव आहे, तिथनं पुढे एक 2 ते 3 किलोमीटर कौरवाडी एक गाव आहे आणि त्याच छोट्याशा गावामध्ये हे सगळे पदार्थ तयार होतात. साल पापड म्हणतात त्याला आणि तळून सुद्धा दाखवला किती मोठा झाला बघा.
एकदम मस्त झाला, कुरकुरीत आणि टेस्ट पण मस्त आली आहे.
तर दे की
आणि हे नाचणीचा पापड आहे.
ते हंडी पापड दे तांदळाचं.
वा, हा पण मस्त आहे. त्यांच्या शेतातली नाचणी आहे आणि पापड सुद्धा भारी झाला. हा तांदळाचा हंडी पापड, त्याच्यामध्ये जिरं वगैरे घातलंय, त्यामुळे त्याचा एक स्वाद स्पेशल आला.
ही आम्ही आजूबाजूच्या शेतामधून हळकुंड घेतलेली आहे. ती वाळवून पूर्ण कडक 2 दिवस वाळवून तिची पूर्ण अशी दळून घेतलेली आहे, भुकटी केलेली आहे.
ही हळद.
गावठी हळद असं म्हणायला हरकत नाही.
गावठी हळद आहे.
हळद आम्ही घरातही तयार करतो.
अशा पद्धतीनं क्वालिटी ह्याची बघू शकता, किती मस्त आहे एकदम आणि व्यवस्थित त्याचा स्वाद वगैरे भारी आहे, म्हणजे वास आहे याला, एकदम कडक वास आहे. हा काय रेट आहे याचा?
हिचा पावशेर 50 रुपये मिळेल.
50 रुपये पावशेर असा आहे.
पावशेर.
आणि यांच्या हातामध्ये चटणी पण आहे. कसली चटणी आहे? कोल्हापूर.
चटणी आम्ही कोल्हापुरी मिरच्या आणून आम्ही कोथंबीर, लसूण, तीळ, जिरं असं मोठा मसाला वासिक घालून आम्ही चटणी करतोय.
महिला बचत गट आहे आणि जवळजवळ एक 7 ते 8 महिला आहेत. एकत्र येऊन त्यांनी छान उपक्रम राबवलेला आहे. घरातलं काम, शेतातलं काम, हे सगळं मुलाबाळांचं काम करून सांभाळून जो वेळ मिळतो त्यातनं या वेळामध्ये हे त्यांनी खूप छान पद्धतीनं व्यवसाय करतायत आणि स्वतःसाठी आणि घरच्यांसाठी त्यांनी एक मदतीचा हात उभा केलेला आहे. नक्की तुम्ही बघणाऱ्या प्रेक्षकांनी यांना कॉन्टॅक्ट करा. अशा पद्धतीनं तुम्हाला सोलापुरी कडक भाकरी जर पाहिजे असेल तर त्यासुद्धा तुम्ही इथे येऊन खरेदी करू शकताय. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.